नाही, तो जर मुंबईला वेठीस धरत असेल, मुख्यमंत्र्यांची आईमाई काढत असेल, तर ओबीसी सुद्धा आपल्या हक्काने अधिकारासाठी रस्त्यावर उतरेल आणि त्याची आम्ही बैठक आज घेत आहोत. आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू आणि ओबीसींना सुद्धा रस्त्यावर उतरवू, एवढंच आम्ही सांगू.
आज सरकारने एक निर्णय घेतला आहे, कास्ट व्हॅलिडिटी समिती असेल किंवा वंशावळ समिती असेल, त्याला 30 जून 2026 पर्यंत मुदतवाढ दिली.
हे बघा, जरांगेचं एक आंदोलन आणि शासन बेजबाबदारपणे GR काढणं असो किंवा निर्णय घेणं असो, एखाद्या भटक्या विमुक्ताला जर एखादं कास्ट सर्टिफिकेट काढायचं म्हणलं तर 6-6 महिने कालावधी लागतो आणि शासन सर्टिफिकेट वाटतंय, हा कुठला न्याय? शासनाला सर्टिफिकेट वाटण्याचा कुठलाही अधिकार नाही आणि अशा वंशावळी शोधणं, नोंदी शोधणं आणि सर्टिफिकेट वाटणं, मला वाटतं हे शासन बेकायदा वागतंय, बेजबाबदार वागतंय आणि ओबीसीचं आरक्षण संपवतंय.
त्या मनोज जरांगेच्या या दबावाला आणि हटकर भूमिकेला सरकार बळी पडतंय आणि त्या माध्यमातून जे आम्हाला आता जे पुढच्या आपण ते म्हणतो सावध ऐका पुढच्या आका, तर अशा पद्धतीने या दबावातनं आज तो त्या समितीला एक्सटेन्शन दिलं. उद्या उद्या उठून आणखीन त्या सगळे सोयऱ्यासारखा कुठला तरी एखादा GR परत काढला जाईल आणि तो कायद्याने चॅलेंज करता करता आम्हाला 6 महिने लागतील आणि आमचं राहिलेलं ओबीसी आरक्षण संपून जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, त्यामुळं आम्ही सगळ्या ओबीसी समाजातल्या जात समूहातल्या नेत्यांची, ऍक्टिव्हिस्टची आम्ही आता मोठ बांधतोय आणि आंदोलनाचं रूपरेषा कशा प्रकारे आंदोलन आम्हाला घेता येईल, लॉंग मार्च काढायचा, संघर्ष यात्रा करायची, उपोषण करायचं, आंदोलन करायचं, असं आम्ही सर्वानुमते आता आमची बैठक आहे. 2-3 तास आमची ती बैठक चालेल आणि त्याच्यामध्ये आम्ही याच्या पुढचा जो आम्ही मार्गक्रमण करेल. पण एक आहे की आमच्या ओबीसी आरक्षण कोण ओरबडून घेत असेल किंवा ओबीसी आरक्षणाचा आमची शेवटची घरघर आहे, आम्हाला करा किंवा मरा ही आता स्थिती आलेली आहे. कारण की तिथं आमदार खासदार पाय घड्या घालतात, ते मांडीला मांडी लावून बसतात ते. त्यामुळं आम्हाला आता आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ही आम्ही सर्व सर्व एक आमची वज्रमूठ करू आणि वज्रमूठ करून कशा पद्धतीनं याला काउंटर करायचं आणि आमचं आरक्षण वाचवायचं या संदर्भामध्ये भूमिका. मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार हा प्रश्न महाराष्ट्रासमोर आहे.
नाही, याच्यामध्ये असं आहे की सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा आणि कुणबी या दोन वेगळ्या जाती आहेत आणि मुळात ही एवढं सुप्रीम कोर्टाने अतिशय स्पष्ट शब्दात सांगून जर मनोज जरांगे हेच म्हणत असतील की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण पाहिजे, तर मुळात मनोज जरांगे यांचं आंदोलनच हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे, हे सुप्रीम कोर्टाच्या विरोध आहे. माझा प्रश्न मनोज जरांगेंना आहे की तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचं जे डिसिजन आहे तो मान्य करायचा का नाही? तो मान्य करा, घटना मान्य करा, कायदे मान्य करा. उगीच तुमच्या राजकारणासाठी भोळ्या भाबड्या मराठा समाजाचं राजकारण करू नका, त्यांना फसवू नका.